नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. शिक्षक पालक सभा या कार्यक्रमाचं प्रभावी सूत्रसंचालन कसं करावं, सूत्रसंचालन करताना कोणत्या चारोळ्या वापराव्यात आणि प्रत्येक टप्प्यावरती निवेदकानं कशा पद्धतीनं सूत्रसंचालन करावं याचं विश्लेषण देणारा यूट्यूब चॅनलवरील पहिला हा एकमेव व्हिडिओ आणि एकमेव यूट्यूब चॅनल तो म्हणजे आपला लाडका निवेदक विठ्ठल पवार. चला तर सुरुवात करूया शिक्षक पालक सभेच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन. एक, कार्यक्रमाची सुरुवात व स्वागत. या प्रसंगी निवेदकाने ही चारोळी वापरा. पालक शिक्षक संवाद जिथे घडतो, मुलांच्या आयुष्याला आधार मिळतो. संवादाची ही एक नवी दिशा, शाळा पालकांचे घट्ट होतं नातं. या प्रसंगी सूत्रसंचालकाने असं निवेदन करावं. नमस्कार, शुभ प्रभात. आज आपण श्री शिवाजी विद्यालय नसरापूर तालुका भोर येथील शिक्षक पालक सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण येथे एकत्र आलो आहोत. शिक्षणाची खरी उंची तेव्हाच आपल्याला गाठता येते जेव्हा शिक्षक आणि पालक एकत्र विचार करतात, विचारांची देवाणघेवाण करतात, आदान प्रदान करतात. या स्नेहपूर्ण वातावरणात मी आपल्या सर्वांचं टाळ्यांच्या कडकडाट स्वागत करत आहे. दोन, दीप प्रज्वलन. या प्रसंगी ही चारोळी वापरा. प्रकाश वाटतो जिथे दीप उजळतो, अज्ञानाचा अंधार दूर होतो, ज्ञानाच्या वाटेवर उभा हा दीप उद्या उजळवणारा ठरतोय आज निश्चित. असं त्या प्रसंगी निवेदन करावं. ज्ञान, संस्कृती, संस्कार यांचा संगम असलेला दीपप्रज्वलन सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करतोय. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या शिक्षक पालक या कार्यक्रमाप्रसंगी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. हा दीप आपल्या सर्वांच्या सहकार्याची आणि उज्ज्वल भविष्यासाठी असलेल्या एकजुटीची प्रतीक ठरो. तीन, सरस्वती पूजन प्रार्थना. या प्रसंगी ही चारोळी वापरा. शब्दांचे सूर आणि मनाची निष्ठा, देवतेच्या पायाशी अर्पण ही दृष्टी. प्रार्थना म्हणजे संस्कारांची बीजे, मनाला शांती, मनगटाला बळ देते. निवेदकानं या प्रसंगी असं बोलावं. आता आपल्या विद्यार्थ्यांकडून सरस्वती देवीची वंदना सादर केली जाणार आहे. ते ऐकताना आपणही मनपूर्वक त्या शब्दात सामील होऊया, कारण प्रार्थना ही आपल्या अंतर्मनाला शुद्ध करणारी शाश्वत शक्ती आहे. चार, प्रास्ताविक. या प्रसंगी ही चारोळी वापरावी. प्रारंभातच ध्येय समोर ठेवलं पाहिजे. वाटचाल ठरवणं हेच खरं काम असतं. प्रास्ताविकातूनच मांडूया दिशा, शिक्षक पालक सभेचं सार्थक होईल निश्चित इथेच. या प्रसंगी निवेदन असं करावं. या शिक्षक पालक सभेचा हेतू, गरज आणि उपयुक्तता यावर प्रकाश टाकण्यासाठी आता प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करतोय श्री श्रीमती यांना की त्यांनी या ठिकाणी आपले विचार मांडावेत. पाच, विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा शिक्षक पालक सभेच्या निमित्तानं घेताना सूत्रसंचालकाने काय बोलावं तर ही चारोळी वापरावी. शब्द नसते, फक्त गुणांची ओळ. त्यामागे असते मेहनतीचा कस. गुणांच्या पलीकडेही घडतं व्यक्तिमत्व. प्रगती पाहताना हे तुम्ही आम्ही जाणणं देखील तितकंच महत्त्वाचं. या प्रसंगी निवेदन असं करावं, आता आपल्याला आपल्या पाल्यांच्या शैक्षणिक आणि एकूण प्रगतीचा आढावा या ठिकाणी मिळणार आहे. हे निरीक्षण शिक्षकांनी आपल्या मेहनतीतून संकलित केलं आहे. कृपया सर्वांनी शांततेनं आणि लक्षपूर्वक ऐकावं. सहा, पालकांचं मनोगत. या प्रसंगी सूत्रसंचालकाने ही चारोळी वापरा. पालकांचे बोल असतात मनाच्या खोलीतून, शाळेबद्दलची नाती जपली प्रेमाच्या ओलाव्यातून, शब्दातून उमटतात भावना खऱ्या. शाळा पालक नातं इथं अधिक घट्ट जडतंय. या प्रसंगी निवेदन असं करावं, आता पालक प्रतिनिधी आपल्या मनोगतातून शाळेबाबतचे अनुभव, सूचना किंवा भावना या ठिकाणी व्यक्त करतायत. यासाठी मी त्यांचं नाव या ठिकाणी सूत्रसंचालकाने घेऊन त्यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपले विचार मांडावे. सात, मुख्याध्यापकांचं मार्गदर्शन. या प्रसंगी निवेदकानं ही चारोळी वापरावी. शाळेचा कणा, शिक्षकांचा दीपस्तंभ, दिशादर्शक विचारांचा सजग वारसा, मुख्याध्यापकांचे बोल म्हणजे अनुभवाचा खजिना, मार्गदर्शनातून मिळतो भविष्याचा वेध. या प्रसंगी सूत्रसंचालकाने हे निवेदन करावं, आता विद्यार्थ्यांच्या व शाळेच्या भविष्यासाठी विचार करणारे आमचे आदरणीय मुख्याध्यापक आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यांच्या अनुभवातून आपल्याला खूप काही शिकायला मिळेल. आठ, संवाद व प्रश्नोत्तर सत्र. या प्रसंगी सूत्रसंचालकाने ही चारोळी वापरावी. शंका विचारल्या तर संवाद फुलतो. मनातलं मोकळं केल्यावर शिक्षक पालक यांचा विश्वास एकमेकांशी जुळतो. पालक शिक्षक संवाद हीच खरी ताकद. शिक्षणाची गुढी उभी राहते त्याच आधारावर. या प्रसंगी निवेदन असं करावं, पालकांमध्ये असलेल्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी शिक्षक तयार आहेत. कृपया पालकांना विनंती आहे, तुमच्या शंका, सूचना, तुमच्या मार्गदर्शक काही विचार असतील तर या टप्प्यावर तुम्ही खुलेपणानं मांडा आणि संवादातून खरं तर शाळाप्रती, शिक्षकांप्रती, शिक्षणाप्रती आपण स्नेह वाढवूया. नऊ, उपक्रम आणि पुढील योजना. या प्रसंगी निवेदकाने ही चारोळी वापरावी. उपक्रम नव्या दिशा दाखवतात, विद्यार्थ्यांच्या क्षमतेला पंख देतात. शाळा म्हणजे प्रयोगशाळा, नव्याचा शोध, उद्याचं भविष्य इथेच घडतंय दररोज. निवेदकानं या प्रसंगी असं निवेदन करावं, आता शाळेनं हाती घेतलेल्या उपक्रमांची, योजनांची आणि आगामी नियोजनाची माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. हे उपक्रम विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच कौशल्य विकसित करण्यासाठी प्रेरणा देतील. दहा, आभार प्रदर्शन. या प्रसंगी सूत्रसंचालकानं ही चारोळी वापरावी. कृतज्ञतेच्या शब्दांनी होतो शेवट गोड.
मनात साठतो स्नेहाचा ओलावा. आभार ही औपचारिकता नसून एक संस्कार. पालक सभेची आठवण ठेवा, हीच आहे नम्र विनंती. पुन्हा एक वार असं निवेदन करावं की आजच्या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेल्या सर्व पालकांचे, सहकार्य सहकार्य करणाऱ्या शिक्षकांचं आणि संयोजन करणाऱ्या विद्यार्थ्यांचं मनपूर्वक आभार. खरं तर ही भागीदारी तुमची अशीच टिकून राहो, हीच प्रामाणिक भावना व्यक्त करतो. आणि अकरा राष्ट्रगीत. राष्ट्रगीताच्या सुरात असते ओळख आपली, एकतेची भावना, संस्कृतीची शपथ खरी. उभं राहून गायलेलं ते गीत मनात जागवतंय देशप्रेमाचं तेज. आता आपण सर्वांनी सावधान स्थितीत उभं राहून आदरपूर्वक राष्ट्रगीताचं आपण गायन करतोय. राष्ट्रगीतानंतर आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न होईल. तर माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, कसा वाटला हा व्हिडिओ? तर अतिशय सुंदर पद्धतीनं पालक सभेच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं, तर तुम्हाला निवेदक व्हायचंय, तुम्हाला सूत्रसंचालक व्हायचंय, तर तुम्ही हा निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बारकाईने पहा, अभ्यासा, सराव करा, वाचन करा, मनन करा, चिंतन करा. तुम्ही देखील आदर्श निवेदक म्हणून समाजाच्या समोर जाल. त्यासाठी निवेदक विठ्ठल पवार यांच्याकडून आपल्याला मनःपूर्वक शुभेच्छा.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.